प्रदेश काँग्रेस अध्यक्ष लुईझिन फालेरो यांना अध्यक्षपदावरून हटवण्यासाठी आता काँग्रेस आमदारांची स्वाक्षरी मोहीम सुरू केली जाणार आहे. येत्या अठरा रोजी काँग्रेस प्रदेश समितीची बैठक होत असून ही बैठक वादळी होण्याची शक्यता आहे. संख्याबळ कमी असताना देखील राज्यात पर्रीकरांच्या नेतृत्वाखाली भाजपचे आघाडी सरकार स्थापन झालं. त्यानंतर झालेल्या काँग्रेस विधिमंडळ गटाच्या बैठकीत सर्वांनी लुईझिन फालेरो यांना टार्गेट केलं. मागील प्रदेश काँग्रेस बैठकीत काही आमदार आणि काही पदाधिकाऱ्यांनी थेट लुईझिन यांच्या राजीनाम्याची मागणीही केली. काँग्रेसच्या बहुतांश आमदारांनी आता लुईझिन फालेरो यांना प्रदेश काँग्रेस अध्यक्षपदावरून हटवण्यासाठी मोहीम उघडली आहे. येत्या अठरा एप्रिल रोजी काँग्रेस प्रदेश समितीची महत्त्वाची बैठक होईल. तत्पूर्वी लुईझिन यांच्या विरोधात आमदारांची स्वाक्षरी मोहीम सुरू होणार आहे. काँग्रेस पक्षांतर्गत बरीच गडबड सुरू असून आता अनेक दिग्गज नेते निवडून आल्यानं लुईझिन फालेरो यांच्या जागी अन्य कोणाचीही नियुक्ती करण्यास हरकत नाही असं मत अनेक नेत्यांनी व्यक्त केलं आहे.